पेट्रोल डिझेलच्या दरवाढीपाठोपाठ सामान्य नागरिकांना आणखीन एक झटका. घरगुती वापराचा सिलेंडर आता महागलाय. पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीत वाढल्यानंतर आता सामान्य नागरिकांना सरकारने आणखीन एक झटका दिलाय. 8 एप्रिलपासून गॅस सिलेंडर 10 किंवा 20 नाही तर 50 रुपयांनी महागलाय. सरकारने घरगुती वापरासाठीचा LPG gas cylinder हा 50 रुपये महाग केल्याचं जाहीर केलंय. उज्ज्वला गॅस योजनेच्या अंतर्गत 503 रुपयांना मिळणारा सिलेंडर आता 553 रुपयांना मिळणार आहे. तर ही योजना सोडून असलेला एक सिलेंडर 803 रुपयावरून 853 रुपये इतका झालाय. 8 एप्रिलपासून ही दरवाढ लागू करण्यात आली आहे. 8 एप्रिलपासून नवे दर होणार लागू. पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी पत्रकारांशी संवाद साधला. आंतरराष्ट्रीय किमतीत वाढ आहे, त्यामुळे 8 एप्रिलपासून LPG gas सिलेंडरच्या दरांमध्ये 50 रुपयांची वाढ केली जात आहे. स्वयंपाकाला लागणाऱ्या गॅस सिलेंडरच्या किमतीत वाढल्या आहे, त्यांनी जाहीर केलं आहे. घरगुती गॅस सिलेंडर 50 रुपयांनी महाग झालाय. आज म्हणजेच सोमवार 7 एप्रिल रोजी पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी ही माहिती दिली. सध्या दिल्लीत गॅस सिलेंडर 803 रुपयांना उपलब्ध आहे. किमती वाढल्यानंतर ही किंमत 853 रुपये होईल. तर मुंबईत हीच किंमत आधी 802.50 पैसे रुपये होती, आता 852.50 पैसे होईल. Bureau report, news today 24, Ahilyanagar.